श्रीगोंद्यात ठरलं, दुरंगीच होणार, पाचपुतेंच्या विरोधात असणार हा बडा नेता. येत्या काही दिवसात महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुकांचा बिगुल वाजणार आहे. आगामी निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर आता अहमदनगर जिल्ह्यात राजकीय वातावरण तापू लागलंय. महायुती आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या माध्यमातून येत्या निवडणुकीच्या अनुषंगानं जय्यत तयारी सुरू आहे. श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघात राजकीय नेत्यांची मोर्चे बांधणी सुरू झाली आहे. या विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी महायुती आणि महाविकास आघाडीकडून अनेक जण इच्छुक आहेत, परंतु आता या इच्छुकांमधून अनेकांचा पत्ता कट होणार असल्याचं चित्र आहे. श्रीगोंदे मतदारसंघात महाविकास आघाडी आणि महायुतीतून नेमकं कोण होऊ शकतं फायनल? काँग्रेस नेते घनश्याम शेलार हे कशा पद्धतीनं वरचढ ठरू शकतील? कुणाचा झालाय पत्ता कट? याचा सविस्तर रिपोर्ट आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी, आपण पाहत आहात nagar news twenty four. मित्रांनो, श्रीगोंदा मतदारसंघाबाबत महाविकास आघाडीचा विचार केला तर येथे शरद पवार गटाकडून राहुल जगताप, काँग्रेसकडून घनश्याम शेलार हे नावं आघाडीवर होती. राहुल जगताप हे माजी आमदार आहेत, त्यांनी देखील येथे उमेदवारीसाठी मोठी फिल्डिंग लावली होती. परंतु अलीकडील काही बदललेल्या गणितानुसार येथे राहुल जगताप यांच्याऐवजी महाविकास आघाडीकडून ही जागा काँग्रेसला सुटेल अशी शक्यता व्यक्त केली जाते. त्यामुळे येथे महाविकास आघाडीकडून काँग्रेस नेते घनश्याम शेलार यांना आता तिकीट मिळेल अशी माहिती मिळते. राहुल जगताप यांनी नुकतीच शरद पवार यांची भेट घेतली, परंतु ज्या पद्धतीनं अकोलेचा उमेदवार फायनल केला तसा अद्याप राहुल जगताप यांच्याबाबत काही ठामपणे त्यांनी सांगितलेलं नसल्यानं चर्चांना आता उधाण आलंय. राहुल जगताप हे शरद पवार यांना भेटले, पवारांना भेटूनही जगताप यांना अद्यापही ग्रीन सिग्नल मिळालेला नाही. दुसरीकडे घनश्याम शेलार यांच्यासाठी काँग्रेसने मोठी फिल्डिंग लावली आहे. त्यामुळे आता महाविकास आघाडीच्या बाबतीत पाहिलं तर जगताप यांचा पत्ता कट झालाय आणि घनश्याम शेलार हे वरचढ ठरले असल्याची चर्चा नागरिकांमध्ये सुरू झाली आहे. आता महाविकास आघाडीकडून आणखी एक नाव चर्चेत होतं, ते म्हणजे साजन पाचपुते. ठाकरे गटाकडून त्यांचं नाव चर्चेत होतं, परंतु आज नुकतंच संजय राऊत यांनी याबाबत हात झटकले. शरद पवारांच्या उमेदवारी जाहीर करण्याचा कुणालाही अधिकार नाही हे जे वक्तव्य केलं होतं त्यावर बोलताना राऊत यांनी श्रीगोंदाबाबत सांगितलं की आम्ही उमेदवार जाहीर केलेला नाही, केवळ तयारीला लागा असा पक्ष आपल्या कार्यकर्त्यांना सांगतो, केवळ तेवढंच मी सांगितलंय. त्यामुळे आता साजन पाचपुते यांचाही पत्ता कट झाल्याचं बोललं जात आहे. म्हणजे येथे घनश्याम शेलार हेच उमेदवार असतील असं आता बोललं जात आहे. आता घनश्याम शेलार यांच्याबाबत येथे कशी स्थिती आहे ते पाहूयात. दोन हजार एकोणीस सालच्या विधानसभा निवडणुकीचा जर आपण विचार केला तर श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघ निवडणुकीत आमदार बबनराव पाचपुते आणि घनश्याम शेलार यांच्यात मोठी फाईट झाली होती. त्यावेळी बबनराव पाचपुते हे एक लाख तीन हजार दोनशे अठ्ठावन्न मतांनी विजयी झाले होते, तर राष्ट्रवादीचे उमेदवार घनश्याम प्रतापराव शेलार यांचा अवघ्या चार हजार सातशे पन्नास मतांनी पराभव झाला होता.
इतकी मोठी कडवी टक्कर पाचपुते यांना अद्याप कुणीही दिली नव्हती. त्यामुळे घनश्याम शेलार हेच सध्याच्या स्थितीत येथे मतांचे गणित जुळवून विजयी होण्यात सक्षम असल्याचं कार्यकर्त्यात खाजगीत बोललं जात आहे. तसेच सध्या घनश्याम शेलार हे काँग्रेसमध्ये आहेत. श्रीगोंदा मतदारसंघास नगर तालुक्याचा काही भाग जोडला गेलाय. या तालुक्यातील अनेक गावात काँग्रेसचे तालुकाध्यक्ष अरुण म्हस्के आणि म्हस्के कुटुंबियांचा पगडा आहे. त्यामुळे देखील नक्की ही सगळी मताधिक्यांची गणितं जुळवून आणण्यात जगताप कितपत यशस्वी होतील हे सध्या सांगता येत नसल्याचं कार्यकर्ते बोलतायत. त्यामुळे महाविकास आघाडीकडून येथे काँग्रेसचे घनश्याम शेलार यांना तिकीट मिळेल असं सध्या तरी शाश्वत वाटत आहे असं श्रीगोंदेकर बोलतायत. आता दुसरीकडे महायुतीमध्ये विचार केला तर महायुतीत समान कार्यक्रम असल्यानं ही जागा भाजपाला म्हणजेच पाचपुते यांना मिळणार असल्याचं आता कन्फर्म झालंय. येथे महायुती दुसऱ्या कोणाला तिकीट देऊच शकत नाही हे देखील तितकंच खरंय. त्यामुळे भाजपाकडून बबनराव पाचपुते यांचं नाव कन्फर्म होईल, परंतु मध्यंतरी त्यांच्या तब्येतीचा मुद्दाही चर्चेत आला होता. परंतु भाजप या ठिकाणी नवीन चेहऱ्याला अर्थात आमदार बबनराव पाचपुते यांचे चिरंजीव विक्रमसिंह पाचपुते यांना संधी या ठिकाणी देणार असल्याची खात्रीशीर माहिती सूत्रांकडून समजली आहे. त्यामुळे आता श्रीगोंदे मतदारसंघात यंदा काँग्रेसचे घनश्याम शेलार आणि भाजपाकडून विक्रमसिंह पाचपुते यांच्यात फाईट होईल असं सध्या तरी दिसून येत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा. पुन्हा भेटूयात नवीन एपिसोडमध्ये, तोपर्यंत पाहत रहा nagar news twenty four.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.